आणि निश्चित प्रकारे शेवटी शेतकरी आज अडचणीत आहे. बच्चूभाऊच्या मागण्याबद्दल किंवा त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल त्या मागण्या रास्त आहेत, तर या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्य सरकार सकारात्मक आहेत आणि मुख्यमंत्री या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे सकारात्मक आहेत.
आता तुमच्याकडे आहे बावनकुळे साहेब आता प्रयत्न करतायत, मात्र तरी देखील कुठलाही तोडगा निघत नाही. कृषी मंत्री म्हणून तुमच्याकडून काय प्रयत्न होत आहेत का?
शंभर टक्के. आता शेवटी त्यांचं जे Nagpur मध्ये जरी त्यांचं उपोषण असलं, आंदोलन असलं, या बाबतीमध्ये बावनकुळे साहेब आमचे हे सर्वात सिनियर मंत्री आहेत. पण निश्चित कृषी मंत्री असू द्या किंवा महसूल मंत्री असू द्या, शेवटी राज्य सरकारमध्ये जे असणारे मंत्री हे सगळे सगळे एकच असतात. त्यामुळे बावनकुळे साहेबाच्या माध्यमातून तो प्रयत्न निश्चित प्रकारे चालू आहे. परंतु बच्चू भाऊंच्या ज्या मागण्या आहेत त्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सकारात्मक आहेत.
बच्चू भाऊंनी असं देखील सांगितलं की बारा वाजेपर्यंत जर तोडगा नाही निघाला तर रेल्वे देखील जाम करू.
बारा वाजताची वेळ दिलेली आहे. बारा वाजेपर्यंत त्यांनी आंदोलन
आता तर चार हायवे जामच आहेत ऑलरेडी.
आता या बाबतीमध्ये आता निश्चित प्रकारे तुम्ही मला कालच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांची बैठक झालेली आहे आणि नक्की मुख्यमंत्री या बाबतीमध्ये काहीतरी पर्याय काढतील.
मामा, सातबारा कोरा करण्याची मागणी आहे, त्यासोबतच इतर ज्या मागण्या आहेत त्या धोरणात्मक
पण मात्र
नाही, सर्वच मागण्या ज्या शासनाच्या वतीनं करणं गरजेचं आहे किंवा ज्या केल्या करणं अपेक्षित आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे कालच त्या बाबतीमध्ये बैठक झालेली आहे आणि या बाबतीमध्ये आमचे हे तिन्ही वरिष्ठ नक्की निर्णय योग्य तो घेतील.
मागण्या आहेत.
मामा, पण ज्या पद्धतीने आता सर्वसामान्य लोकांना त्रास होतोय, चार हायवे बंद आहेत, त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी तिथं बसून आहेत, तोडगा काढणं वाटत नाही का?
मार्ग पर
कारण तुमचे कार्यक्रम सुरू आहेत, मुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम सुरूच आहेत, मात्र त्यांच्याकडे कुठेतरी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होतंय, आंदोलनाकडे दुर्लक्ष होतंय असं वाटत.
नाही शेव नाही आता नाही, शेतकऱ्याकडे दुर्लक्ष नाहीये. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली पाच साडेपाच महिने या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे, अतिवृष्टी खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. त्यामुळे अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना उभा करणं, त्या शेतकऱ्यांना आधार देणं, तो शेतकरी परत कसा तो शेतीनंतर दुसरं पीक कसा, रब्बीचं पीक कसं ते तो शेतामध्ये घेईल आणि त्या शेतकऱ्याला कशी मदत होईल, हे आमचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे राज्य सरकार हे शेतकऱ्यांच्या बाजू हिताचा निर्णय घेणारं सरकार आहे आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कालच तुम्हाला माहिती आहे की कालच मुख्यमंत्र्यांनी उद्या आचारसंहितेची अडचण येऊ नये, काल साडे अकरा हजार कोटी रुपयाची कालच शेतकऱ्यांसाठी त्यांनी हे केलेली आहे.
मामा, त्याच्याबरोबर
मामा, उद्रेक इतका आहे की थेट मंत्र्यांना कापा वगैरे अशी जी बोलणी आहे ती देखील चालू आहे.
काय तुम्ही तुम्ही तुम्ही
थेट मंत्र्यांनी
मंत्र्यांना कापा, आमदारांना कापा असा उद्रेक जो आहे त्या, त्या ठिकाणी शेतकरी
नाही नाही उद्रेक उद्रेक म्हणण्यापेक्षा बच्चूभाऊ ते ओघात बोलले असतील, ते पण आमचे मित्र आहेत, ते पण आमचे एकेकाळचे, ते पण आमच्या मंत्रिमंडळातले सहकारी बच्चूभाऊ आहेत.
शेतकऱ्यांकडून दिसतोय.
ते साहजिक आहे आणि शेवटी भावना आहेत शेतकऱ्यांची. शेवटी शेतकरी अडचणीत आहेत आणि अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याला मदत केली पाहिजे याबद्दल कोणाचं दुमत नाही. परंतु आज पहिल्यांदा आपल्याला मदत, आपल्याला कुठली गरज होती तर अतिवृष्टीमध्ये आज खूप मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. साधारणतः दोन कोटी लाख एकराच्या पेक्षा जास्त नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्या शेतकऱ्याला पाठिंबा देणं, त्या शेतकऱ्याला पुन्हा उभा करणं हे आता आमचं पहिल्यांदा राज्य सरकार म्हणून आम्ही सगळेच राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे आपण निश्चित प्रकारे सरकारना मदत, शेतकऱ्यांना मदत करतोय, शेतकऱ्यांना सहकार्य निश्चित प्रकारे करतोय. आणि आगामी काळात सुद्धा ज्या बच्चूभाऊच्या मागणीच्या बाबतीमध्ये स्वतः मुख्यमंत्री आज पुण्यामध्ये आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री पुण्यामध्ये आहेत आणि राज्य सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे.
मामा, कधीपर्यंत तोडगा
पण मामा कधीपर्यंत?
तुम्ही तुम्ही
निघणं अपेक्षित आहे?
कारण जाम आहेत, रेल्वे जाम करायला निघालेत,
कारण रस्ते जाम असतील, उद्या रेल्वे जाम झाली, एअरपोर्ट
तुम्ही स्वतः ते
बारा वाजेपर्यंत ते जाम करणार आहेत.
जाम झाले, तर
आमचे बावनकुळे साहेब हे आमचे सगळ्यात वरिष्ठ मंत्री आहेत. बावनकुळे साहेब या बाबतीमध्ये परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत, ते चर्चा करतायत आणि निश्चित चर्चेतनं लवकरच काहीतरी तोडगा निघेल.
तुम्ही शेतकऱ्यांना काही आवाहन कराल?
तुम्ही तुम्ही स्वतः तुम्ही भेटणार आहात का?
मी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना एकच मी आवाहन करेल की शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अतिवृष्टीमुळं आपल्या राज्यामध्ये खूप मोठं नुकसान माझ्या शेतकरी बांधवांचं झालेलं आहे आणि निश्चित शेवटी ही जी कुठली घटना शेवटी निसर्गाच्या पुढं काय आपलं चालत नाही.
तुम्ही भेट घेणार आहात?
आजही पाऊस पडतोय, तीस तारखेपर्यंत पाऊस अजून पडेल. मन काल आता भात वगैरे काही ठिकाणच्या कोकणातला जो त्यांनी बाहेर काढला तो भात भिजलेला आहे, म्हणजे नुकसान तर खूपच आहे. त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याला मदत करणं, नुकसान आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहोत. शेवटी धीर धरा, काळजी करू नका.
तिकडे देखील मोठं नुकसान झालेलं आहे.
या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी कालच मंत्रिमंडळाच्या सभागृहामध्ये आमच्या कलेक्टर, आमचे कृषी सगळ्यांना आदेश दिलेले आहेत की या बाबतीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होईल त्या बाबतीमध्ये त्या शेतकऱ्यांना निश्चित त्याची नुकसान पंचनामे करून अहवाल ताबडतोब देऊन त्यांना मदत केली जाईल.
मामा तुम्ही सगळं सांगताय, खूप नुकसान आहे, पण शेतकऱ्यांकडून म्हणजे सरकारकडून जी मदत होत नाहीये त्यामुळेच हे मोर्चे काढले जात आहेत. तुम्ही सगळं सांगताय की नुकसान झालं, मोठं झालं,
शेवटी तुम्हाला मी ऐका ना, नुकसान झालेलं आहे, पण आता आता गरज कुठली, आज गरज आहे कुठली, अतिवृष्टीमध्ये झालेल्या शेतकऱ्याला पुन्हा उभा करणं.
नाही नाही पण
आणि साधारण राज्याचे मुख्यमंत्री
नाही त्यामुळे आंदोलन आहे. मला
प्रश्न हा आहे की कृषी मंत्री तुम्ही आहात आणि बावनकुळे साहेब तिकडे भेट देत आहेत, तुम्ही भेट देणं अपेक्षित असताना बावनकुळे
बावनकुळे, ऐका ना, बावनकुळे ऐका ना, आमचं शेवटी मंत्री हे विभाग असतात, मंत्री म्हणून आम्ही सगळे एक असतो आणि बावनकुळे साहेब हे आमचे सिनियर मंत्री आहेत, राज्याचे महसूल मंत्री, सिनियर मंत्री, त्यामुळे बावनकुळे साहेब या बाबतीमध्ये तिथं चर्चा करतायत आणि चर्चेचा निश्चित प्रकारे लवकरच योग्य तोडगा निघेल.
सर, अतिवृष्टी झालेली आहे काही ठिकाणी, त्यांना कशा पद्धतीने मदत होईल?
तुमची आढावा बैठक काल पडली, हा
मराठवाड्यामध्ये काही भागात काल पुन्हा एक अतिवृष्टी झाली, जे काढून ठेवलेलं धान्य होतं ते देखील पाण्यात भिजलेलं आहे, वाहून गेलेलं आहे, त्याला त्यांना कशा पद्धतीने
भिजले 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 या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे जे ज्याचं ज्याचं याच्यामुळे पावसामुळे नुकसान झाले त्या सर्वांचे नुकसान भरपाईचे पंचनामे करून त्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मदत केली जाईल.
काल तुमची आढावा बैठक पार पडली, त्यामध्ये अजितदादा म्हटले की विनाकारण मुंबईमध्ये फिरू नका. ते तुमच्या पदाधिकाऱ्यांना आमदारांना सांगितलं, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, आमच्या भरोश्यावर राहू नका, लोकांमध्ये जाण्यासाठी
लोकांमध्ये जावा, लोकांची कामं बघा.
आज निवडणुकीपेक्षा आज माझ्या शेतकरी अडचणीत आहे, आज कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्याला मदत करणं आणि शेवटी राजकारणामध्ये ही गोष्ट बरोबर आहे ना, काही कार्यकर्ते मुंबईला येऊन फिरण्यापेक्षा त्यांनी जर ज्याला जिल्हा परिषदला उभं राहायचंय, ज्याला पंचायत समितीला उभं राहायचंय, ज्याला नगरपालिकेला उभं राहायचंय, ज्याला महानगरपालिकेला उभं राहायचंय, त्यांनी जाऊन मतदारांचं सुख दुःखामध्ये सहभागी झालं त्याचा निश्चित प्रकारे फायदा होतो. त्यामुळे अजितदादाचं काही चुकीचं नाही.
मामा, तुमच्याकडे खूप खूप विश्वासाने हा पद देण्यात आलेला आहे, मात्र शेतकरी अजून सुद्धा कुठेतरी नाराज दिसतोय. म्हणजे पद पदभार तुम्ही स्वीकारल्यानंतर असं वाटत होतं की शेतकरी कुठेतरी
आता मी पण मी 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 पण शेतकऱ्याचा, ऐका, मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे. शेतकऱ्यांचं दुःख, शेतकऱ्यांच्या काही गोष्टी मी नक्की जाणतो आणि या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मी एवढं सांगतो, राज्य सरकार माझ्या शेतकरी बांधवांना अतिवृष्टीच्या काळात ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्यांना वाऱ्यावरती सोडणार नाही.
कधीपर्यंत मदत होईल?
लवकरात पंचनामे करून येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत सगळी मदत केली जाईल.
तर मुख्यमंत्री सकारात्मक असल्याचं कृषीमंत्र्यांनी वक्तव्य केलेलं आहे.